जुन्नर तालुक्यातील उदापूर गावातील इयत्ता 8वीमध्ये शिकणारा मुलगा कुमार कुणाल आत्माराम बर्डे यास GBS Guillain बॅरे सिंड्रोमला ऑटोइम्यून डिसऑर्डर हा आजार झालाय. या मुलाच्या उपचारासाठी आई वडिलांनी घर व जमीन विकून या मुलाच्या उपचारासाठी पैसे जमा करून DY Patil हॉस्पिटलमध्ये या मुलावर उपचार सुरू केले. परंतु मुलाच्या पुढील उपचारासाठी आज त्यांची परिस्थिती राहिलेली नाही. सर्वांना एक विनंती, आपण या मुलाच्या आरोग्यासाठी आर्थिक मदत करावी असे आवाहन मुलाचे वडील आत्माराम बर्डे यांनी केलंय. संपर्क क्रमांक 7350398979.
आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील उदापूर हे गाव आणि ह्या गावातील कुणाल आत्माराम बर्डे हे त्यांचं घर आहे आणि कुणाल हे कुणालचे वडील आहेत. आपण जाणून घेऊया कुणालच्या आजाराबद्दल त्यांच्या वडिलांकडनं.
हो, नमस्कार सर. कुणाल बर्डे हा इयत्ता 7वीमध्ये शिकत आहे. त्याला आहे ना शाळेमध्ये एक दिवस पूर्ण बसून राहिला तर हातामध्ये पेनसुद्धा उचलत नव्हता. तर संध्याकाळी घरी आला तो. घरी येताना घरापुढं दरवाजातच सायकलसह पडला. तर आम्हाला वाटलं तो अचानक पडला किंवा खेळता खेळता काही मस्ती केली असेल म्हणून आम्ही एवढं लक्ष नाही दिलं. पण काही वेळाने त्यांनी हातपाय असे हलवले आणि मुंग्या आल्यासारखं झालं त्याला, हातापायांना मुंग्या आल्या. तर आम्ही इथून ओतूरला ढमाल डॉक्टरांकडे नेला. त्यांनी गोळ्या औषधं दिली. तर ते म्हटले रात्रीतून बघा, नाही तर उद्या दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जा. तर आम्ही रात्री गोळ्या औषधं देऊन झोपलो. तो बोलत होता तोपर्यंत. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा दवाखान्यात गेलो. तर त्यांनी आम्हाला आळेफाटा येथे पाठवलं. आळेफाट्याला गेला असता गवारे हॉस्पिटलला गेलो तर तिथे त्यांनी MRI काढायला सांगितलं. तर आम्ही तिथून नारायणगावला मोटरसायकलवर बोलत चालत गेलो. तो पण होता आमच्याबरोबर कुणाल बर्डे, तोपर्यंत बोलतही होता. तर MRI करून आल्यानंतर त्यांनी चेक केलं तर ते म्हटले इथं नाही, तुम्ही पुण्याला जाऊ द्या, कंडिशन थोडी क्रिटिकल आहे म्हणे त्याची. तर काय नेमकं झालं आम्हाला तोपर्यंत माहिती नाही आणि आम्हाला सांगितलं पण नाही. आणि त्यांनी पण म्हटले बघ तुम्ही पुण्याला जाऊ द्या. तर त्यांनी आम्हाला चिठ्ठी दिली, गाडी दिली. तर आम्ही पुण्याला गेलो, DY Patil हॉस्पिटलला गेलो. तर त्याला तिथं ॲडमिट केला. तर ॲडमिट केल्यानंतर काही काळाने डॉक्टरने सांगितलं त्याला GBS झालेला आहे, त्याला त्यावेळेस आम्हाला कळालं की त्याला GBS झाला. तर त्यांनी गोळ्या औषधं सांगितले आम्हाला. पहिले सुरुवातीला 28,000ची 5 इंजेक्शन, त्यानंतर 26,000ची 5, त्याच्यानंतर 23,000 रुपयाची 5, असे 15 दिवस आम्हाला ते एक एक रोज एक दिवस म्हणजे असे 15 दिवसाचा कोर्स केला त्यांनी एवढ्या म्हणजे महाग औषधांचा. त्यावेळेस म्हणजे GBS निदान झालं त्याचं पूर्ण. परत 3 महिने व्हेंटिलेटरवर होता कुणाल बर्डे. 3 महिने बिलकुल हालचाल नव्हती, काहीच नाही. त्याच्यानंतर 3 महिन्यांनी तो थोडासा डोळे वगैरे हातपाय थोडासे हलू लागला. 4-5 महिने तो हॉस्पिटलमध्ये होता. नंतर 1 महिना तो जनरलमध्ये ठेवला. तर जनरलमध्ये थोडासा फरक वाटला आणि जे गोळ्या औषधं आम्हाला पूर्ण बाहेरून होते, तर ते एवढ्या कालामध्ये आमच्याकडे जे होते पैसे आम्ही पाहुण्यांकडून घेतले. आमच्याकडे काही वस्तू होत्या घरातल्या, भांडे काही स्टीलचे, काही पितळी भांडे, काही मशिनरी होतं, तेवढं सगळं विकून सगळे पाहुण्यांकडून उसने घेऊन हे ते काढून आमचे पूर्ण पैसे संपल्यानंतर आम्ही डॉक्टरांकडून डिस्चार्ज घेतला. डिस्चार्ज घेताना सर आमच्याकडे पैसे नव्हते. तर हॉस्पिटलच्या ॲडमिट केल्यापासून तर खासदार साहेबांचे PA Tushar Dhoke यांनी आम्हाला ॲडमिट केल्यापासून सहकार्य, वेळोवेळी सहकार्य केले.
कोल्हे साहेबांनी
तर शेवटपर्यंत शेवट 6 लाख रुपये बिल झालं. तर शेवटी डोके साहेबांनी आम्हाला खासदार साहेबांमार्फत 6 लाख रुपयाची आम्हाला माफ करून दिले आम्हाला हॉस्पिटलचे.
कोल्हे साहेबांनी
परंतु या गोळी मेडिकल गोळ्या औषधासाठी हॉस्पिटलने आम्हाला काही मदत दिली नाही. त्याच्यासाठी आमचे 6 ते 7 लाख रुपये गोळ्या औषधासाठी खर्च झाले. त्यामुळे आमच्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे राहिले नाही. त्याअभावी आम्ही पेशंटला घरी आणला.
मदत करा.
इथून पुढील उपचारासाठी आमच्याकडे आता पैसे नाही. त्यासाठी कृपा करून तुमची मदत करा. फुल ना फुलाची पाकळी आम्हाला मदत करा.
आपण जाणून घेणार आहोत कुणालच्या तब्येतीबद्दल कुणालच्या आईसोबत.
कुणाल खूप नाजूक परिस्थिती झाली त्याची या आजाराने, GBS आजाराने. तर त्याला ते फक्त बोटांना मुंग्या आल्या म्हणून, एवढा मोठा आजार झाला. आम्हाला तर माहिती पण नव्हतं GBS आजार काय आहे. तर पुण्याला नेल्यावर त्याला म्हणजे तिथून पुढे त्याची ट्रीटमेंट खूप महागाची औषधं लागले त्याला. त्यावेळेस खूप आज 5 महिने आम्ही तिथं राहिलो, पण इतके पैसा गेला त्याला, इतके त्याच्या औषधांना. आमच्याकडं फार आम्ही भांडे विकली घरातली, काय होतं नव्हतं सगळं विकलं त्या कुणालच्या आजारासाठी. आमच्याकडं पैसेच नाही, त्याला बरं करण्यासाठी आम्हाला मदत करा.
डोके साहेबांनी मदत.
आणि तिथं मेन म्हणजे आम्हाला आमचं 6 लाख रुपये बिल झालं होतं बेड भाडं.
डोके
तर मग डोके साहेबांना आम्ही भेटलो, त्यांनी मग कोल्हे साहेबांना 2 शब्द काय सांगितले असन, त्यांनी फोन फिरवले.
डोके साहेब सांगून खूप
आम्हाला तिथून सोडत पण नव्हते ते लोक.
डॉक्टर सोडत पण नव्हते, पण मग यांनी फोन फिरवल्यामुळं मग आम्हाला तिथून डिस्चार्ज दिला.
पोलीस साहेबांचे आभार.
तर कोल्हे साहेबांनी लय मदत केली आम्हाला. आमच्यासाठी शिवाजी महाराजाचे ते, आम्ही मावळे त्यांचे, त्यांनी खूप मदत केली.
शिरूरचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांनी तुम्हाला मदत केली.
हां, मदत केली तिथं. नाही तर आम्हाला परत तिथं आम्हाला रोजच विचारायचे कधी भरणार आहे बेड भाडं, कधी भरणार आहे बेड भाडं. पण कोल्हे साहेबांनी आम्हाला त्याच्यातून काढलं बाहेर.
कुणालचं वय किती आहे आता?
कुणालचं वय आता तेव्हा 14 वर्षाचा होता, आता 15 वर्ष 15 लागले त्याला सप्टेंबरपासून. तो आता 9वीत बसला असता, 8वीला असताना तो परीक्षेच्या आधीच असं झालं त्याला.
आता कुणाल बेडवर आहे आणि मग त्याला तुम्ही जी औषध देता ती कशी देता?
त्याला ते NGT नाकातून नळी आहे, त्याच्यातून त्याला ते औषधं देते मी त्याला.
आणि कुणालचं लघवी टॉयलेट ही कशी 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 करतो तो?
ते डायपरमध्येच रोजची जागेवरच आहे त्याची, पण होती त्याला म्हणजे.
तुम्ही जी औषधं देता ती किती किती तासांनी डॉक्टरनी द्यायला सांगितलेत काय?
सकाळी 9 वाजता देते आणि दुपारी पण 2ला देते, एक 3:30ला आहे. असे औषधं चालू आहे त्याला. संध्याकाळी परत 7ला ते रक्त वाढीचं, असे औषध चालू आहे रेग्युलर.
आता कुणाल घरी आहे, मग आता कुठले डॉक्टर येतात त्याचे? जसे आता पवार डॉक्टर साहेब आले त्याचे ड्रेसिंग करायला, तर दुसरे कोणते डॉक्टर येतात का तुमच्याकडे?
हां, ते दुसरे डॉक्टर ओतूरचे नलावडे डॉक्टर आहे, ते नळी बदलायला येतात नाकातली.
नलावडे नळीवर
दर 7 दिवसांनी 8 दिवसांनी येतात ते, येतात.
डॉक्टर येऊन ट्रीटमेंट करून जातात त्यांची.
हां, कुणालची. आणि महिन्यातून एकदा त्या मेंदूच्या डॉक्टरांकडे न्यावं लागतं.
DY पाटीलला न्यावं लागेल.
दर महिन्याला व आळेफाट्यावर न्यावं लागतं. कुलकर्णी डॉक्टर आहे त्याचे. ते
DY पाटीलकडं डॉक्टरांकडे तुम्ही कुणाला ॲडमिट केलं होतं, डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं कुणालबद्दल?
कुणालबद्दल, कुणाल म्हणजे आम्ही तिथं 5 महिने काढले तिथं. तर कुणालबद्दल आम्हाला फार सगळं म्हणजे म्हणजे कुणाल म्हणजे इतकं वाचवलं आहे ना त्या डॉक्टरांनी. तर त्याच्यात म्हणजे श्वास घेण्याची क्रिया 3 महिने तो वेंटी होता.
त्यांचे आभार.
तर 3 महिन्यानंतर तो श्वास घ्यायला लागला. 3 महिने त्याला दुसऱ्या ऑक्सिजनवर त्यांनी जगावलं. 3 महिन्यानंतर मग आम्ही 2 महिने वॉर्डमध्ये आलो तिथंच. पण त्या डॉक्टरांनी वाचवलं, त्यांचे लय आभार आहे.
आपण पाहतात की आत्ताच कुणालच्या ड्रेसिंगसाठी उदापूर गावचे डॉक्टर आहेत, ज्यांना आज समाज डॉक्टरांना देवमाणूस म्हणून ओळखलं जातं आणि खरोखर देवमाणूस आहेत. आणि आज ते रोजच येत असतात, आज आम्हाला भेटलेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कुणालच्या तब्येतीबद्दल.
कुणालची एकंदरीत परिस्थिती खूपच वाईट आहे आणि आता हॉस्पिटलमधून रिफर केलेला पेशंट घरी बेडवर म्हटल्यानंतर बेडवर जखमा खूपच होतात. तर आता ते बेडवर आता राहिल्यामुळे जखमा बरेच झालेले आहेत. तर आता त्याच्यासाठी ड्रेसिंगचं मटेरियल लागतं. ते माझ्या अनुभवाच्या ह्याच्याप्रमाणे मी त्यांना म्हणजे बरं करण्याचा प्रयत्न करतो आहे की ज्या त्यांना एवढी मदत करतो की जे मेडिसिन लागल ते त्यांना मी सांगितले की मेडिकलमधून तिथं जा, तुम्ही फक्त जायचं घेऊन यायचं, तुम्हाला तिथं पैशाचं कोणी विचारणार नाही, जे काय असेल ते त्याची जबाबदारी माझी मी घेऊन ते ड्रेसिंगचं मटेरियल मी देत जाईल.
आता कुणालला जी जखम झाली ती जखम आता किती दिवसात बरी होईल, काय त्याबद्दल सांगा.
नाही नाही सांगू शकत नाही, कारण बेडवरचं आणि त्याचे कसं खूप दिवस एखादं बरेच दिवस पण लागतात आणि जखमेच्या बाबत तसं गॅरंटी सांगता येत नसते, कारण कसं कधी काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं मी पण एवढंच की आज ती कव्हरमध्ये आहे जखम, ती बरी बरी होऊ शकेल.
तुम्ही रोज कुणालच्या ड्रेसिंगसाठी रोज इथे येता आणि ड्रेसिंग करता तुम्ही, तर ती जखम आता बरी बरी पहिल्यापेक्षा किती फरक झाला त्याच्यात?
हां, पहिल्यापेक्षा तिची सुधारणा झालेली आहे की बऱ्यापैकी, म्हणजे मला की एक साधारणतः 25% तरी कमी म्हणजे कव्हरमध्ये आलेली आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही प्रॉपर उदापूरचे की कुठले?
माझं प्रॉपर सांगली. मला इथं येऊन 40 वर्ष झाली आणि मी स्वतः म्हणजे तर माझ्या एक्सपिरियन्सप्रमाणे म्हणजे मी ॲक्युपंक्चरिस्ट आहे आणि तरीसुद्धा आम्हाला आता ग्रामीण भागामध्ये हे करण्यासाठी काही कोर्सेस करून मग नंतर ते ॲलोपॅथीसुद्धा वापरता येतं, पण ते इमर्जन्सी वापरता येतं. मग त्या माध्यमातून जे इमर्जन्सी पेशंटला करता येईल तेवढं मी करत असतो. पण आता कुणालच्या बाबत सांगायचं जर झालं तर कुणालच्या फक्त ड्रेसिंगचं काम मी करतो, बाकी दुसरं काही नाही, त्याला काही मेडिसिन देता येणार नाही मला.
डॉक्टर साहेब, तुम्ही रोज कुणालच्या ड्रेसिंग करायला येत आहे, त्याची जखम तुम्ही रोज पाहताय, त्या जखमबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
जखमेबद्दल सर सांगायचं जर झालं तर जखम पहिल्या दिवशी मी जी पाहिली ती जखम खूपच म्हणजे इतकी की मला स्वतःला असं वाटत होतं की कवर होईल का नाही, पण एक 8 एक दिवसात मला कवर झाली आणि मी आता 100% म्हणजे त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. तरी पण आहे ना मी माझ्या पद्धतीने जेवढं सहकार्य करून जेवढी लवकरात लवकर जखम बरी करण्याचा मी प्रयत्न करतोय. ती परिस्थिती खूपच वाईट आहे आणि इतर लोकांनीसुद्धा मला वाटतं की जे तुमचे राजकीय पुढारी असतील किंवा अन्य कोणी असतील, जे श्रीमंत लोक असतील कोणी, तर प्रत्येकाने मदत करावी. कारण असं की खूपच वाईट परिस्थिती आहे, समोर पाहिलं ना तर खूप वाईट वाटतं. तर तरी म्हणजे की आता ही जखमेच्या बाबत बोललोच समजा, पण ती जखम बरी करण्यासाठी त्यांना आर्थिक परिस्थिती म्हणजे गरज आहे पैशाची, पण तरी ती मदत करावीच लोकांनी हे आवर्जून मी सांगतो. पण त्याबरोबरच आहे अजून मेडिकल लाईनमधले कोणी असतील लोक तर त्यांनीसुद्धा याच्यासाठी मदत करावी असं मला वाटतं.
मी श्री विश्वास ढोले सर. माझं शिक्षण हा व्यवसाय.
ह्या मुलाची बातमी कानावर पडली आणि खूप हळहळ वाटलं. सर्वप्रथम मी ढोले साहेब असतील, शिंदे मॅडम आणि आपल्या राष्ट्रीय सह्याद्रीचं खूप खूप आभार मानतो की तुम्ही आलात आणि या कुटुंबाची या ठिकाणी येऊन चौकशी केली. या कुटुंबावरती खूप बिकट परिस्थिती आलेली आहे. घरातलं होतं नव्हतं त्यांनी विकलेलं आहे. घरामध्ये कोंबड्या होत्या त्या विकल्या, भांडी कुंडी होती ते विकली, डागदागिने विकले, शिलाईचं मशीन होतं ते विकलं, हातावर पोट यांना घरकुल मंजूर झालं होतं पण ते बांधायला एक गुंठसुद्धा जागा नाही म्हणून ते परत गेलं. आता याच्या पलीकडं ती गरिबी काय सांगायची यांची. तरी माझी या कुटुंबाला खासदार साहेबांनी मदत केली, त्यांचे PA तुषार त्यांनीही मदत केली, सूरज वाजगे असतील, संदीप पुतर्डे असतील, त्यांनीही भरपूर या ठिकाणी येऊन मदत केली. आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जेवढ्या शासकीय संस्था आहेत, कॉलेजचे तरुण तरुणी आहेत, पुढारी आहेत, राजकीय पुढारी आहेत, सर्वांना माझी विनंती आहे का एखादा वाढदिवस साजरा करू नका, एखादं पोस्टर लावू नका, पण या कुटुंबाला खूप मदत आहे. आणि आपण सर्वांनी जुन्नर तालुक्यातल्या सर्व नागरिकांनी फुल न फुलाची पाकळी या कुटुंबाला मदत रूपानं पाठवावी की जेणेकरून कुणाल लवकर बरा होईल आणि त्यांचं कुटुंब थोडं या अवस्थेतून चांगल्या अवस्थेमध्ये येईल.
कुणाल कुणाल बर्डे, मी भगवान रोकडे बोलतो. कुणाल बर्डे
माझा नातू.
आजोबा फार आजारी, GBS म्हणून हा आजार आहे, त्याला आर्थिक मदत करावी आणि पोलीस साहेबांनी बी मदत केली, त्यांचे आभार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
माझ्या कुणाल करताना काहीतरी मदत झाल्या पाहिजे आम्हाला. तो लय आजारी आहे ना, आमच्याकडं पैसा नाही, पाणी नाही, त्याच्यामुळं आता आम्हाला आमची कुणालची फक्त लय अपेक्षा आहे, तो भेटावा म्हणून एवढं.